नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण राजमा चावल करणार आहोत, राजमाची भाजी. इथे मी राजमा उकडून घेतलेला आहे, 2 शिट्टी काढून घेतलेला आहे. इतपत राजमा शिजू द्यायचा आहे. आपण त्यासाठी मसाला कसा तयार करायचा ते पाहूया. मसाल्यासाठी आपण 4 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, टोमॅटो 2, एक मिरची घेतली अख्खी, 1 इंच आल्याचा तुकडा घेतला म्हणजे आले घेतले, आणि एक 7 ते 8 म्हणजे 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, थोडा खोबरं घेतले ओलं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. सर्वप्रथम आपण कांदे कापून घेणार आहोत. मसाले सर्व आपल्याला भाजून घ्यायचे. कांदे प्रथम आपण स्लाइस करून घेणार आहोत. खेळायचं मूड आलाय गुड्डूला. गॅस पेटवून घेऊया पहिल्यांदा. मसाले आपल्याला सर्व भाजून परतून घ्यायचे आहेत. कढीपत्ता खूप दिवस टिकण्यासाठी मी असा डब्यामध्ये ठेवते, जेणेकरून तो जास्त दिवस टिकला जातो. एक पळीभर तेल टाकूया आणि पहिल्यांदा आपण कांदा परतून घेऊया. कांदा व्यवस्थित असं लालसर रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर आपण त्याच्यामध्येच खोबरंही टाकणार आहोत.
खोबरं, मिरची, ओलं खोबरं आहे त्यामुळे त्याला जास्त परतण्याची गरज नाही आहे.
इकडं.
यामध्येच आपण धने आणि जिरे,
काय पण नको ना उलटो हातावर.
डॅडी मोर काय क्रीम आहे.
सर्व मसाले थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया.
हो ना, हो ना. French fries.
थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये दोन कढई गरम झाल्यानंतरच आपण तेल टाकूया. पूर्ण असं दाबलं की शिजलेला पाहिजे. दोन शिट्टीमध्ये शिजतो. हा ओला राजमा आहे. आत्ताच या कढईमध्ये मी फ्रेंच फ्राय तळले, तेच तेल थोडं टाकले. दोन पळी तेल टाकलेले आहे. तेल गरमच आहे. त्यामध्ये थोडीशी मोहरी, कढीपत्ता, मसाला आपण जो केला आहे इतका सुगंध अप्रतिम, जे आपण धने वगैरे वाटून टाकलेत ना त्यामुळे खूप छान सुगंध दरवळतो. परतण्याची क्रिया चांगली झाली की कुठले पण भाजीला लज्जत वाढते.
म्हणून आपण व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा आहे. कारण आपण कधी कधी टोमॅटो कच्चा टाकतो, त्याचा कच्चट वास राहतो, त्यासाठी आपण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपण टाकणार आहोत हळद. हळद पाव चमचा, लाल तिखट 1 चमचा, कांदा लसूण मसाला आणि काश्मीरी लाल मिरची पावडर कलरसाठी. तेल सुटेपर्यंत ह्याला परतून घ्यायचं आपण मसाला. साईडला पण गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. गरम पाणी टाकल्याने भाजीची चव छान वाढते आणि भाजीला तवंगही छान येतो, म्हणजे तेलाचा तवंगही छान येत असतो. एक 3 ते 4 मिनटं परतून घ्यायचा आहे मसाला. मसाला हा 7 ते 8 मिनटं परतून घेतल्यावर छान असा परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हा उकडलेला राजमा टाकणार आहोत. गरम पाणी टाकणार आहोत आपण त्याच्यामध्ये. गरम पाणी टाकल्याने आपल्या भाजीला छान असं कलरही छान येतो आणि तवंगही येतो.
भाजी करण्याची पद्धत आवडली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगत चला. भाजीला छान असं तवंग आलं आहे आणि भाजी पण खूप छान झालेली. तर मंडळी, भाजी कशी झाली नक्कीच सांगा. कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि नक्कीच सबस्क्राईब करा चॅनलला. मी दीपाली, devyani's kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बरेच दिवस मी गायब होते कारण मी आजारी होते. मला घशाचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे बोलताच येत नव्हतं. आता मी पुन्हा सुरुवात केली तर तुमचा सपोर्ट नक्कीच द्या. नक्कीच तुमचा पाठिंबा माझ्या मागे राहू द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा मैत्रिणींनो, की मी पुन्हा नवीन व्हिडिओ घेऊन येईन. तर मैत्रिणींनो, या तुम्ही पण जेवायला या. भाजी कशी वाटली नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया आपण.